तुमचा?
नमस्कार, निलेश श्रीमंत आसबे, मारापूर, तालुका मंगळवेढा.
हां हां, मारा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9665428031.
हां, आता गाई दाखवा तुमची.
ही गाय
हां, किती वेळ वेतायची?
ही पहिल्यांदा आहे.
बरं, कितीपर्यंत द्यायचे?
ही 60पर्यंत द्यायची आहे.
60पर्यंत.
हां, ही दुसरी आहे.
किती दाते? दुसऱ्या.
हां, आणि ही बी गाय आपलीच.
ही सांगा किती वेळ वेतायचे?
हिचं दुसरं वेत आहे.
बरं, दाताला?
दाताला ही चौशी आहे.
चौशे.
हां, ही विकली आहे आपण.
कितीपर्यंत विकली आहे का?
हां, आता झाला आहे व्यवहार हिचा.
हां,
ही 55,000ला दिली आहे.
बरं.
हां,
दुधाला किती लिटर आहे?
ही 8-9 8-9 देते.
आताच व्यवहार झाला का?
हां, आणि वर्णन HF गाय.
HF किती टक्क्यातली आहे?
हां, ही 80.
80%.
हां, दिले.
आताही दिली आहे म्हणता तुम्ही? हां, कितीला दिली आहे?
ही 75ला दिली आहे.
75ला दिली. दाताला कशी आहे?
दाताला दुसरी आहे.
किती वेळ आता?
ही पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदाच आहे
हां,
का? शेतकऱ्यांनी घेतली का व्यापाऱ्याला घेतली?
शेतकऱ्यांनी घेतली.
धन्यवाद.
हां.
हां, तुमचं नाव सांगा.
नंदकुमार शशिकांत चांगण,
मोबाईल नंबर.
9370702772, निरनिमगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
गाव? ओके. हां, गाईचं आम्हाला किती दाती आहे?
ही आता दाते तुम्हाला दाखवतो एक मिनटं. दाते आहे बघ. ही काय दोन दात आहे.
दोन दाती.
हां, 2.5 वर्ष वय आहे तिचं.
हां हां,
हां, पहिल्यांदा वेळेला झालेलं आहे.
पहिल्यांदा झालं. मग कितीपर्यंत द्यायचे?
आम्ही 1.5 किंमत सांगतोय काय.
1.5.
हा, 1.5 90ला मागितले.
हां, बरं.
हां,
किती टक्क्यातली आहे?
ही 100 टक्क्यातले, 100 टक्क्यातले प्युअर क्वालिटीची, एक नंबर क्वालिटीची गाय.
100%.
सांगोला बाजारात आम्ही काय.
हां, नाव सांगा.
नंदकुमार शशिकांत चांगण. काय दाताला दोन दात आहे.
दोन दाती.
हा, दुसरी दाताला काय वय वर्ष तिचं 2.5 वर्ष, 2.5 ते 2.75 वर्ष, 3 वर्ष साधारण आसपास आहे ती.
बरं, 2.5 वर्ष. बरं. हां, पहिला.
हो, पहिला रो.
कितीपर्यंत मागणी वगैरे?
हिची 75ला मागणी चालू आहे.
मागणी चालू आहे.
हां,
तुमची काय अपेक्षा आहे?
आम्ही 80,000 म्हणतो शेवट.
80.
हां, आणि दुधाची पण गॅरंटी खट आहे, दुधाला पण चांगली जात देते.
पुढच्याच. हां, किती टक्क्यातली?
75मधले. हा 75मधले.
75%. पायाला लंगते का थोडी?
नाही लंगत नाही, ती गाय मॅटवरची होते, ती बाहेर असे आणल्यानंतर का नाही थोडं खड्ड्यात थोडं चापसल्यागत करतात, काय प्रॉब्लेम येत नाही त्याला अजिबात देखील नाही.
हां हां, प्रॉब्लेम. हो.
ती जर गाय बाहेर चालवले ना खाड्यामध्ये तर थोडी जरा चापल्यासारखी करते, पण ती गाय जर मॅटवरनं 4 दिवस खाली असली ना काही प्रॉब्लेम येत नाही अजिबात, थोडे चापसले करते.
हां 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 हां, मॅटवरची असल्यामुळे थोडं चापच लिहिलं. बरं, दाताला बघूया का?
हा दात बघा ना अगोदर, हे 6 दात आहे.
हां, 6 जाती का?
हा,
बरं.
आणि एक एक कोणी पाडून उगवणार आहे त्याच्या नंतर.
हां,
हा,
किंमत काय सांगता येईल?
किंमत हे जे 75 सांगतो आम्ही.
75,000. वय आता किती सांगावं लागेल?
वय तिचं साधारण एक 4 वर्ष.
4 वर्ष. किती वेळ येतायची आता हे?
आता हे होणारं दुसरं यात आहे पोटातलं.
दुसरे वेळ.
हा दुसरं व्यात.
मग वयान थोडी जास्त आहे असं.
हा थोडी जास्त.
त्याचं फायनल कितीपर्यंत होऊ शकतो? कितीपर्यंत मागणी आहे काय?
हे जे मागणी 65ची चालू आहे.
65,000.
हां, आम्ही 75 म्हणलं आहे, पण 70च्या आसपास सौदा होतोय तिचा.
बरं बरं.
गिरायक आहे, मागतं तिथं गिरायक.
हां, आणि किती टक्क्यातले हे?
ही 75 मध्ये.
75%.
हो,
ह्याची गॅरंटी, दुधाची गॅरंटी देणार का?
दुधाची गॅरंटी आम्ही गेल्या त्याला तिला 10 लिटर पिळलेलं आहे, शेतकऱ्यापासून आणलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं 10 लिटर दूध देते, तीच साईज पकडून धरायचं 10 लिटरचं.
बरं बरं. हां हां
10 एक दुसऱ्या येताला 2 लिटरने वाढवते तिची, असं होतं.
हां, एका एका टायमाला. बरं बरं. म्हणजे 10 10 20 लिटर असं म्हणलं.
हां, 20 लिटर, 20 लिटर दोन टायमाचं 20 लिटर दूध.
हां, दोन्ही टायमाचं मिळून 20. धन्यवाद तुम्हाला.
हां, धन्यवाद.